सांगायचं तात्पर्य की ही परिस्थिती होती. असं असताना बारामतीकरांच्या करता मी ऐकलं, पार्लमेंटरी बोर्डाचं ऐकलं. ह्यावेळेस मी चूक कबूल केली, इतरांनी कुणी चूक केली, तिकीट का दिलं त्याला, काही गरज नव्हती. त्याची पहिली टर्म होती, त्याला पहिल्याच टर्मला मिठाचा खडा लागल्यानंतर काय होतं ज्याचं त्याला माहिती. आणि जरा शिकू दे ना, अनुभव घेऊ दे ना. एकदम सुप्रियाचं काम केलं म्हणून लगेचच उमेदवारी, अरे आम्ही तिथं पाच पाच वर्ष घासली, तिथं कष्ट घेतले. तुम्ही जाऊन बारामतीकरांना विचारा, माझ्या शहराने तर शंभर टक्क्यापैकी ऐंशी टक्के मतं मला दिलेली, वीस टक्के वीस टक्के तर जातात ना, तेवढीच लोक विरोधी असावेच लागतात, नाही तर सगळेच असले तर मग आमच्याही डोक्यात सत्तेची नशा चढते, हवा चढते. त्याच्यावर जमिनीवर पाय ठेवून चालायचं असतं आणि नको होतं करायला. परंतु फार म्हणजे माझी आई म्हणत होती हे नको, अजितच्या विरोधात उभा करू नका, परंतु काय सगळे खानदान अक्षरशः प्रचाराला अगदी काय म्हणजे आमच्या विरोधक आत्तापर्यंत जे उभे असतील त्यांच्या बाबतीत एवढा विरोध झाला नसेल, इतका बारकाईनं सूक्ष्म प्रचार झालेला नसेल एवढा. रॅलीमध्ये काय आमच्या मुली फिरायच्या, ते काय आमच्या काकी काय फिरायच्या, मला इतकं वाईट वाटायचं. काकी माझ्या आईसारख्या आणि त्या पायाला भिंगरी बांधून ह्या वयात पस्तीस वर्ष मी काकींना बाहेर फिरून दिलं नाही, पस्तीस वर्ष. तुम्ही बारामतीकरांना विचारा. आणि मग मला राज्य पण बघावं लागायचं आणि मग तुम्ही पण म्हणायचं, दादा तुम्हाला बारामतीकरांनी अडकून ठेवलं का हो? मी म्हणायचो नाही, मी तिथं थोडा वेळ देतो आणि बाकीचा वेळ राज्याला देतो आणि राज्यात फिरायचो. अशा पद्धतीनं झालं. पण तो वाईट वाटतं आणि त्यांना सांगत होतो, अरे हे बरोबर नाही, काय एकेकाची भाषणं, आपण कुठल्या स्तराला जातो, काय भाषणं करतो, कशा पद्धतीनं बोलतो आपण, का म्हणजे पहिल्यापासूनही राजकारणात असते तर गोष्ट वेगळी, पण जाऊ दे आता.
दादा.